नमस्कार, the simply किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झुणका भाकर. एकदम गावरान चव, मोकळी भाकर आणि तोंडाला पाणी आणणारा झुणका. चला आज बनवूया पारंपरिक पद्धतीने झुणका भाकर. झुणका बनवायला लागणारं साहित्य अगदी साधं आणि घरातलं आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसूण पाकळ्या, जिरं, कोथिंबीर याचं अगोदर आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. एक बारीक चिरलेला कांदा आणि 1 कप बेसन. सर्वात आधी आपल्याला हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरमध्ये मिरच्या, लसूण, जिरं आणि कोथिंबीर वाटून घेणार आहे. तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे मिरची घेऊ शकता. आता इथे आपलं हे हिरवं वाटण तयार करून झालेलं आहे. ते मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. आता येथे एका भांड्यात मी 1 कप बेसन घेतलेलं आहे. बेसन मी अगोदरच चाळून घेतलेलं होतं. आता त्यात मी थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहे. पाणी आपल्याला येथे थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे, जेणेकरून बेसनच्या गाठी होणार नाहीत. जर झुणका ओलसर हवा असल्यास तर आपल्याला येथे थोडं जास्त पाणी घालावे लागेल आणि जर कोरडा झुणका हवा असल्यास आपल्याला थोडंच पाणी आणि जास्त ढवळणं आवश्यक असतं. बेसन आणि पाणी एकत्र करताना त्यात गाठी नाही राहायला पाहिजे, नाहीतर त्यात चव कमी येते. आता येथे आपले हे जे बेसन आणि पाण्याचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण झुणका बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईत मी 2 चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात मी 1 छोटा चमचा राय घातलेली आहे. त्यानंतर त्यात मी कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर आपण जे हिरवं वाटण तयार केलेलं होतं ते मी येथे घातलेलं आहे. हिरवं वाटणमध्ये मी येथे मिरच्या, लसूण, जिरं आणि कोथिंबीर घातलेलं आहे. आता ते आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे मी एक बारीक चिरलेला कांदा येथे घातलेला आहे. कांदा येथे आपला चांगल्या प्रकारे परतून झाल्यावर येथे मी 1 छोटा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर येथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन आणि पाणीचं जे मिश्रण आपण तयार केलं होतं ते येथे मी घालत आहे. झुणका तयार होताना बेसन तळाशी लागू नये म्हणून आपल्याला ते सतत ढवळणे गरजेचे आहे. येथे मला झुणका ओलसरच बनवायचा आहे, त्यासाठी मी आणखी थोडं पाणी ॲड केलेलं आहे आणि हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे.
आता येथे आपल्याला कढईवर झाकण असं ठेवायचं आहे आणि आपला जो झुणका आहे त्याला मंद आचेवर आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. असं झुणका थोड्या वेळ वाफवून घेतल्यावर आपल्याला त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, ज्याने झुणक्याची चव आणि सुगंध वाढतो. येथे आपला हा गरमागरम झुणका रेडी झालेला आहे. अशा गावरान झुणका भाकरला नाही म्हणणं कठीण आहे. तुम्ही झुणका कसा करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.